नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत कांद्याचे बाजारभाव. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक सवाल उत्पन्न झाला आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार कांद्याचे बाजारभाव. आणि समजा हा प्रश्न तुमच्यासुद्धा मनात उत्पन्न झाला असेल आणि तुम्हाला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की बाबा पंधरा सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव. आपल्या मनात हा जो प्रश्न उत्पन्न झाला आहे तर या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसापासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यामुळे देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात काही प्रमाणात सुधारणा दिसायला लागली. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव मागच्या दोन तीन दिवसामध्ये शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारलाय आणि तब्बल साडेपाच महिन्यानंतर बांगलादेशची ही कांदा खरेदी सुरू झाली आहे. आणि आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिन्यात यंदाच्या वर्षी मागच्या पाच ते सात वर्षाच्या तुलनेत बांगलादेश हा रेकॉर्ड कांदा खरेदी करणार आहे. याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के या ठिकाणी तेजी प्रदान करणार आहे. जर या अनुषंगाने विचार केला तर इथून पंधरा सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहेतच. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की उत्तर भारतामध्ये, ईशान्य भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये श्रावण संपला आहे. लवकरच मध्य भारत, पश्चिम भारत आणि दक्षिण भारत इथं सुद्धा श्रावण संपताना दिसत आहे.
याच्यामुळं कांद्याची मागणी वाढत आहे, आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. कर्नाटकचा जो कांदा आहे तो दरवर्षी सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये येतो. तो यंदाच्या वर्षी पन्नास टक्क्यांनी त्याची आवक घटण्याची शक्यता आहे. आणि जो उन्हाळ्यामधील आपण जो उन्हाळी कांदा किंवा वाळलेला कांदा म्हणतो त्याची सुद्धा आता आवक हळूहळू कमी होत जात आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा समजा विचार केला तर सप्टेंबर महिना कांदा बाजारभावासाठी संजीवनी देणारा ठरणार आहे आणि सप्टेंबर महिन्यात याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव मग पंधरा सप्टेंबरपर्यंत किती वाढणार? तर तुम्हाला सांगतो, अनुकूल परिस्थिती सगळी जर बघितली तर पंधरा सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो कमीत कमी आपल्याला सुरुवातीला पंचवीसशे पार होताना दिसेल. आणि समजा बांगलादेशने अपेक्षेपेक्षा जास्त कांदा खरेदी केली आणि श्रावण महिना दक्षिण पश्चिम आणि मध्य भारतात संपल्यानंतर अचानक खूप मोठी मागणी वाढली तर कांदा बाजारभाव तीन हजार पार सुद्धा पंधरा सप्टेंबरपर्यंत जाऊ शकतात. मग अशा परिस्थितीत विक्रीचं काय करायचं? तर तुम्हाला सांगतो, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. सप्टेंबर महिना तेजीचा आहे. पंचवीसशे पार कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायची, ज्यामुळे आपला होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात कांदा बाजारभाव मग कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडल्या म्हणून लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.